अंचरवाडीत आकाशातून पडलं यंत्र ते उपकरण हवामान विभागाचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांची माहिती. बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यातील अंचरवाडी येथे आकाशातून एक उपकरण पडले आहे. एका मोठ्या फुग्याला बांधलेले हे उपकरण आहे. अंचरवाडी येथील शेतकरी गावातील संजय सीताराम परिहार यांच्या शेतात हे यंत्र पडले आहे. सकाळी संजय परिहार यांचा मुलगा अविनाश परिहार आणि चुलत भाऊ वैभव परिहार हे कामानिमित्त शेतात गेले होते. यावेळी त्यांना दूरवरून शेतात काहीतरी वेगळंच पडलेलं दिसून आलं. दोघांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांना मोठ्या फुग्याला जोडलेलं हे यंत्र दिसून आलं. अविनाश वैभव यांनी याची माहिती देताच गावकरी नातेवाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पोलीस आणि महसूलचे कर्मचारी दाखल झाले. हे उपकरण हवामान खात्याने सोडले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. मात्र त्या उपकरणावर कोरियन भाषेत मजकूर असल्याने गूढ वाढले आहे. मात्र यंत्रावर कोरियन भाषेतील मजकूर असून या यंत्राची निर्मिती कोरियामध्ये झाल्याचा उल्लेख आहे. ते हवामान यंत्र दैनंदिन उपयोग येणारे असून हवामान विभागाकडून सोडण्यात येत असते. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. जर असे कुठे आढळल्यास तहसीलदार किंवा जिल्हा प्रशासनाकडे संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संभाजी पवार यांनी केले आहे.
काय नको ना.
मौजे अंचरवाडी शिवारात ये- येथे एक कोरियन हवामान सदृ हवामान अ, सदृश्य यंत्र प- पडलं. या संदर्भात आम्ही तहसीलकडून अहवाल मागितला असता अ, सदर अहवाल नागपूर हवामान विभागाकडे पाठवण्यात आला. त्यांनी सांगितल्यानुसार सदर यंत्र हे हवामान विभागाकडूनच सोडण्यात आलेलं असून अ, ते स एका संगणकीय प्रणालीला जोडलेलं असते आणि त्याचा यूज एकाच वेळेस होतो. नागरिकांनी या संदर्भात कोणतीही अ, अफवावर विश्वास ठेवू नये अ, असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच अ, या यंत्राचा उपयोग हवामान दैनंदिन हवामानाचा अंदाज घेण्यासाठी अ, आकाशात सोडलेले असते. तरी प्रशासनाच्या वतीनं नागरिकांनी या अ, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. जर असे आढळल्यास संबंधित तहसीलदार किंवा अ, जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा.